नमस्कार, Ignite SSC Railway Bharti पोलीस भरती या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, मुंबई पोलीस लेखी परीक्षेचे हॉल तिकीट आता आलेले आहेत आणि हे हॉल तिकीट संदर्भातलं एक परिपत्रक पोलीस आयुक्तालय कार्यालय यांनी 4 जानेवारीला प्रसिद्ध केलेलं आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण नेमकी माहिती जाणून घेणार आहोत की कोणत्या पदाचा पेपर कोणत्या दिवशी आहे, हॉल तिकीट आपल्याला कुठून डाउनलोड करायचे आहेत आणि सर्वसाधारण सूचना आपल्याला कुठे बघायच्या आहेत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. या ठिकाणी बघा, पोलीस आयुक्त कार्यालय यांचं 4 तारखेचं हे परिपत्रक आहे, 4/1/2025. मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई भरती 2022-23. विषय काय आहे बघा, मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठवण्याबाबत हॉल तिकीट संदर्भातलं हे परिपत्रक आहे. आता पुढे बघा, आपल्या दृष्टीने महत्त्वाची माहिती काय आहे. मैदानी चाचणी, कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा मुंबई शहरातील विविध परीक्षा केंद्रावर घेण्याचे प्रस्तावित होते. त्या अनुषंगाने पोलीस शिपाई चालक पदाची लेखी परीक्षा 11 जानेवारी 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता, कारागृह शिपाई पदाची लेखी परीक्षा दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी दुपारी 2:30 वाजता. म्हणजे लक्षात घ्या, 11 जानेवारीला सकाळी चालक ह्या पदाचा पेपर 10:30 वाजता, दुपारी 2:30 वाजता कारागृह या पदाचा पेपर होणार आहे आणि पोलीस शिपाई पदाची लेखी परीक्षा 12 जानेवारी 2025 ला सकाळी 10:30 वाजता घेण्यात येणार आहे. लक्षात घ्या. आता पुढे त्यांनी असं म्हटलंय, या पेपरसाठी अर्थात पोलीस शिपाई चालक, कारागृह पोलीस आणि पोलीस शिपाई या तीनही पदांसाठीचे हॉल तिकीट तुम्हाला police recruitment 2024.mahait.org या वेबसाईटला प्रसिद्ध करण्यात येत आहे. लक्षात घ्या, हॉल तिकीट या वेबसाईटला आहेत. त्यांनी पुढे काय म्हटलंय, सर्व उमेदवारांना सूचित करण्यात येते की police recruitment 2024.mahait.org या संकेतस्थळावरून मुंबई पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक व कारागृह शिपाई पदाच्या लेखी परीक्षेचे हॉल तिकीट उमेदवारांनी डाउनलोड करून घेऊन लेखी परीक्षेला उपस्थित राहायचं आहे. आणि खाली त्यांनी काय सांगितलंय, लेखी परीक्षेसंदर्भातील महत्त्वाच्या सूचना उमेदवारांच्या माहितीसाठी mumbaipolice.gov.in या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येतील, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. पेपरला जाण्याच्या अगोदर काही सर्वसाधारण सूचना आहेत, त्या सुद्धा तुम्हाला वाचायच्या आहेत. त्या कुठे वाचायच्या आहेत, mumbaipolice.government.in या वेबसाईटला. काय काय समजलं आपल्याला, पोलीस चालक हा पेपर 11 तारखेला आहे सकाळी 10:30 वाजता, कारागृह शिपाई हा आहे 11 तारखेला दुपारी 2:30 वाजता आणि पोलीस शिपाई पेपर आहे 12 जानेवारीला सकाळी 10:30 वाजता. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वांनीच खूप चांगला अभ्यास केलाय. आता आपण जो अभ्यास केलाय, आपण जी मेहनत घेतली आहे, ती मेहनत प्रत्यक्षात पेपरमध्ये उतरवण्याचा दिवस आता जवळ येतोय आणि अंगावरती खाकी वर्दी परिधान करण्याचं आपलं जे स्वप्न आहे ते सुद्धा आपलं लवकरच पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला डोकं शांत ठेवून आत्मविश्वासाने पेपर द्यायचा आहे आणि आपण इतकी महिने इतकी वर्ष आपण जी मेहनत घेतोय ती आता सत्यात उतरवायची आहे. तेव्हा आपणा सर्वांना ignite academy मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. अशाच प्रकारे नवीन नवीन पोलीस भरतीचे सर्व महत्त्वाचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी ignite academy चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना लेखी परीक्षेसाठी मी ignite academy कडून मनपूर्वक शुभेच्छा देतो. All the very best.